तुम्हाला आठवतंय का, म्हणजे विधानसभा निवडणुका झाल्या, मंत्रिपदाची वाटपं झाली, पण एक तिढा मात्र काही केला सुटला नाही, तो म्हणजे पालकमंत्रीपदाचा. महाराष्ट्रात 36 जिल्हे, पण कित्येक महिने एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाहीरच झालं नाही. आणि यामागचं मुख्य कारण होतं फक्त 2 जिल्ह्यांचा वाद, रायगड आणि नाशिक. पण आज आपण रायगडबद्दल बोलणार आहोत, कारण फक्त रायगडच्या एका वादामुळे संपूर्ण राज्य थांबलं होतं. या वादात एकीकडे आहेत अनुभवी ताकदवान खासदार सुनील तटकरे, त्यांच्या कन्या आदिती तटकरे, तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचे आक्रमक आमदार, स्थानिकांमध्ये प्रचंड पकड असलेले भरत गोगावले. 26 जानेवारीचं झेंडावंदन कसंबसं पार पडलं, पण आता 15 ऑगस्ट जवळ येते आणि पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतोय, रायगडवर झेंडा कोण फडकवणार? या एका प्रश्नाने पुन्हा महायुतीच्या अंतर्गत संघर्षावर लक्ष केंद्रित झाले. रायगडचं पालकमंत्रीपद अजूनही राखीव आहे आणि म्हणूनच आता सर्वांच्या नजरा लागल्यात या 15 ऑगस्टला रायगडवर झेंडा कोण फडकवणार. चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. रायगड जिल्हा तसं पाहायला गेला तर आकारानं जेमतेम, पण राजकीय दृष्ट्या हा जिल्हा नेहमीच केंद्रस्थानी राहिलाय. या जिल्ह्यातील श्रीवर्धन मतदारसंघातून आदिती तटकरे हे आमदार आहेत, मंत्री आहेत आता. तर महाड मतदारसंघातून भरत गोगावले हे आमदार आहेत आणि तेही मंत्री आहेत. आदिती तटकरे हे अजित पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते आहेत, तर भरत गोगावले हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आक्रमक आमदार म्हणून ओळखले जातात. आणि विशेष बाब म्हणजे भरत गोगावले हे पूर्वी तटकरे कुटुंबांच्या जवळचे होते असं देखील सांगितलं जातं. सत्ता परिवर्तनानंतर शिंदे गटात गेले आणि रायगडवरचं वर्चस्व राखण्याच्या त्या प्रयत्नात आहेत. लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत सुनील तटकरे हे अजित पवार गटातून निवडून आलेले एकमेव खासदार ठरले. त्यांनी रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा झेंडा कायम ठेवला. सुनील तटकरे हे अनेक वर्ष रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि म्हणूनच रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेला हा तिढा केवळ पदाचा नाहीये, तर राजकीय अस्मितेचा संघर्ष आहे. म्हणजे एकीकडे वडिलांच्या वारशावर उभ्या आदिती तटकरे, तर दुसरीकडे नव्या शिंदे सेनेचा आत्मविश्वास घेऊन उतरलेले भरत गोगावले. आता तुम्हाला जर आठवत असेल तर काही महिन्यांपूर्वी पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि या यादीनंतर अवघ्या काही वेळातच जिल्ह्याबाबतचा तिढा समोर आला, नाशिक आणि रायगड. रायगडसाठी आदिती तटकरे यांचं पालकमंत्री म्हणून नाव जाहीर देखील करण्यात आलं होतं. मात्र भरत गोगावले यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत शिवसेनेतर्फे थेट विरोध दर्शवला असं सांगण्यात येतं आणि मग त्याच विरोधामुळे आदिती तटकरे यांची नियोजित नियुक्ती सरकारला मागं घ्यावी लागली. त्यामुळे आज तागायत रायगडचं पालकमंत्रीपद अधिकृतपणे जाहीर झालेलं नाहीये. आता तुम्ही म्हणाल की हा मुद्दा आत्ता का काढताय, तर यामागं दोन ठोस कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्याचं झेंडावंदन कोण करणार हे अद्याप स्पष्ट नाहीये, कारण अगदी 10 दिवस राहिलेत आता, कारण पालकमंत्रीपद अजूनही अनिश्चित अवस्थेत आहे.
दुसरं कारण म्हणजे उदय सामंत यांनी केलेले एक वक्तव्य, ज्यामध्ये त्यांनी सूचकपणे सांगितलं, यावर्षी 15 ऑगस्ट रोजी रायगडवर भरत गोगावले झेंडा फडकवतील. या वक्तव्यामुळे गोगावले यांना पालकमंत्री करावं अशी त्यांचीही इच्छा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. परिणामी मग हा विस्मरणात गेलेला मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आणि त्यामुळे आता प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय की रायगड जिल्ह्याचा खरा पालक कोण? खरं तर पालकमंत्री पदाचा हा वाद हळूहळू तटकरे विरुद्ध गोगावले असा सुरू झाला. आरोप प्रत्यारोप सुरू झाले, कार्यकर्ते एकमेकांना भिडू लागले. आदिती तटकरे यांचं पालकमंत्रीपद स्थगित केल्यानंतर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाल्या, राजकीय समज गैरसमजामुळे हे पद मिळालं नाही. मी या पदासाठी अपार मेहनत घेतली होती. भविष्यातही रायगडसाठी काम करत राहीन. त्यांनी स्पष्ट केलं की मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय सर्वांवर बंधनकारक आहे आणि एकत्र काम करणं महत्त्वाचं आहे, असंही त्या म्हणाल्या. हा वाद जास्त वाढलेला पाहायला मिळाला तो अगदी 2 महिन्यांपूर्वी, म्हणजे महाडच्या चांदे मैदानावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभेत सुनील तटकरे यांनी नॅपकिन खांद्यावर टाकत व्यासपीठाला नमस्कार करत भरत गोगावले यांची शैली नक्कल केली होती. या प्रकाराला भरत गोगावलेंच्या वाढदिवसानिमित्त महाडमध्ये घेतलेल्या सभेत प्रत्युत्तर देण्यात आलं. त्यांनी नॅपकिन हातात फिरवून सांगितलं, खांद्यावर नॅपकिन ठेवणं हे वेटर लोकांचं काम आहे. आम्ही तो नॅपकिन खाखेत घेतो, हृदयाच्या जवळ ठेवतो, जिथे गोरगरिबांचे आशीर्वाद असतात. तटकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी टोला लगावला. शिवाय पुढे बोलताना महायुती असा उल्लेख न करता त्यांनी फक्त युती असा उल्लेख केला. त्यामुळे महायुतीला रायगडमध्ये तडा पडला का अशी चर्चा रंगू लागली. आणि आता या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही हे स्पष्ट दिसून येणार आहे, कारण सुनील तटकरे यांनी रायगडमध्ये शिवसेनेचे प्रवक्ते राजीव साबळे यांचा अजित पवार गटात प्रवेश करून घेतला. एकीकडे आदिती तटकरे आमदार आहेत, मंत्री आहेत, तर दुसरीकडे 2018 मधील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तटकरे यांचे पुत्र विरुद्ध राजीव साबळे अशी लढत झाली होती. आणि यावेळी देखील साबळे पुन्हा तयारी करत होते, पण त्यांना पक्षाकडून पाठिंबा मिळत नव्हता. आणि मग सुनील तटकरेंनी गळ टाकली आणि साबळे थेट राष्ट्रवादीत गेले. म्हणजे तटकरेंनी आपल्या विरोधकांना सामावून घेऊन थेट धक्का दिला गेलाय असं अनेकांचं म्हणणं आहे. पण गोगावलेंच्या बाजूनं महेंद्र थोरवे सातत्याने ठाम उभे आहेत हे देखील विसरून चालणार नाहीये. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत रायगडमध्ये भरत गोगावले गट विरुद्ध सुनील तटकरे गट, आदिती तटकरे गट हा वाद पाहायला मिळणार आहे हे नक्की. आता 15 ऑगस्टच्या झेंडावंदनच्या निमित्तानं हा केलेला सगळा ओहापोह आणि मग प्रश्न उभा राहतो की यंदा तरी रायगडला फिक्स पालकमंत्रीपद मिळणार का, आणि मिळालंच तर ते कोणाला मिळणार? रायगडचा कोणता पालकमंत्री या नात्यानं कोण झेंडावंदन करेल, कोण करायला हवं, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. विषय आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.